नमस्कार, मी sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज पनीरची भाजी पनीर न तळता आणि कुठलीही ग्रेव्ही न वापरता जशा आपण भाजीच्या पद्धतीने बनवतो तशीच बनवणार आहे. तर चला मग आपण कशी बनवली आहे ती बघूया. तर पनीर घेतलं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं परतून घेतलं आहे, टोमॅटो कापून घेतला आहे, 2 लवंग, 2 काळी मिरी, गरम मसाला नसल्यामुळे थोडंसं हे घालून घेतलं आहे आणि कांदा चिरून तव्यावर थोडा भाजून घेतला. पनीर घेतलं, धुवून घेतलं पनीर, कारण बाजारातलंच होतं. तर आता आपल्या आवडीप्रमाणे त्याचे भाग असे कट करून घेऊया, मोठे छोटे आपल्या आवडीप्रमाणे असे कट करून घेतले. आपण नेहमी पनीर असं तळून घेतो आणि काजूची पेस्ट घालतो किंवा मगजबीची पेस्ट घालतो, तर तसं मी काही न घालता टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण ही ग्रेव्ही करून घेतली, मिक्सरला वाटून घेतलं. नंतर खोबरं वाटणार आहे. तर खोबरं वाटल्याच्या नंतर मिक्सरचं थोडं भांडं वाटत नाही म्हणून खोबरं आधी वाटून घेतलं, नंतर मग कांदा घालून ते दोन्ही व्यवस्थित मस्त वाटून घेतलं. तेल, मोहरी, जिरं, हिंग, आता थोडीशी चिमूटभर हळद घातली आहे, मग वाटण घालणार आहे. मी नेहमी असंच करते, तुम्ही कसं करता काय माहीत नाही, कारण नुसतं वाटण घातल्याच्या नंतर काय होतं, बाहेर ते तेल चुरचुरचूर उडतं, म्हणून मी असं थोडंसं अगोदर हळद घालून घेते. तर मी नेहमी असंच करते, तुम्ही कसं करता काय माहिती नाही, पण असं केल्यामुळे बघा तुम्ही बघता गॅसवर जास्त टिपके उडत नाहीत आणि असं नुसतंच घातलं का खूप उडतं, असा माझा तर अनुभव आहे. तर हे टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं पेस्ट ती केली होती ती घालून घेणार आहोत आणि तेलावर परतून घेऊया. व्यवस्थित परतून झाली. आता थोडीशी हळद घालूया, कारण अगोदर थोडीशीच घातली होती. तुमच्याकडे जेवढा प्रकारचा लाल मसाला असेल ते घालून घेऊया, गरम मसाला. आणि हा शाही पनीर आहे, तुमच्याकडे जो पनीरचा मसाला असेल तो घालू शकता, आपल्याकडे जे घरात आहे ते. तर हे असं छान सगळीकडे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि डायरेक्ट पनीरचे आपण काप केलेले ते ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, कारण नेहमी नेहमी आपण तळून तळूनच करतो. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं करून बघूया. आपण हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावर असंच तर देतात, ग्रेव्ही त्यांची अगोदर तयार असते आणि डायरेक्ट पनीर घालून मिक्स करून आपल्याला देतात. तर थोडं पाणी कोमट करून घेतलं, जेणेकरून ग्रेव्ही एकीकडे आणि पाणी एकीकडे होऊ नये म्हणून थोडं कोमट पाणी केल्यामुळे काय होईल, अशी जाडसर मस्त घट्ट ग्रेव्ही तयार होते. तर आता एवढी पनीरची भाजी बनवली आहे म्हटल्यावर नुसते चपातीबरोबरच काय खायची, म्हणून थोडंसं भात कालून पण खाल्लं तर काय हरकत आहे, म्हणून मी थोडीशी अशी लपलपीतच केली आहे.
तर बघा किती व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने आपली पनीरची भाजी तयार झाली आहे. तर आपण पनीरची भाजी म्हटलं की बाबा चला मला मसाला करायचा आहे, ग्रेव्ही करून घ्यायची आहे, खूप टेन्शन घेतो. तर त्याच त्याच पद्धतीने बनवून कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने पण करून बघू शकतो. काहीतरी वेगळं जरा करून बघायला काय हरकत आहे. तर ना मी काजूची ग्रेव्ही घातली आहे ना मगजबीची ग्रेव्ही, फक्त आपलं वाटण जे घरात भाजीला असतं त्याच वाटणापासून ही पनीरची भाजी तयार केली आहे. अगदी पटकन आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ते पण मला सांगा. तर चवीला तर खूप छान लागत होती, कारण मी खाल्ल्याच्या नंतरच तुम्हाला सांगत आहे. चवीला अगदी सुंदर होती, म्हणजे छानच होती आणि दिसायला पण तुम्ही बघतच आहात. तर तुम्हाला ही मी बनवलेली भाजी आवडली का ह्या पद्धतीने, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.